परिवहन उपक्रमातील डॅशींग कर्मचारी अनिल बागले यांचा वाढदिवस मित्रपरिवाराकडून साजरा. सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमातील डॅशींग कर्मचारी, सगळ्यांच्या गळ्यातील ताईत असलेले वाहक अनिल बागले यांच्या 44व्या वाढदिवस मोठ्या जल्लोषात सोलापूर महानगरपालिका 7 रस्ता बस डेपो येथे परिवहन उपक्रमातील कर्मचाऱ्यांच्या वतीने हा साजरा करण्यात आला. देशभरातून 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगाने आज परिवहन उपक्रमातील वाहक अनिल बागले यांच्या वाढदिवस बागले मित्र परिवारकडून फेटा, पेढा, हार, गुच्छ, केक कापून साजरा करण्यात आला. यावेळेस बापू कर्जी, सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक नागेश मेहत्रे, लक्ष्मण बंडगर, मारुती शिरसीकर, वाहतूक निरीक्षक अण्णासाहेब शिंदे, शिवकृपा कंपनीचे विश्वस्त रवी काकडे, सेवा मदतनीस शहाजी भोजने, बाळू डांगे, बाळासाहेब भोसले, जिलानी हिप्परगी, राजू साखरे, प्रकाश शिंदे, सुधीर शिंदे, खान SJ, Ayub Khan Patel, Kiran Uttarkar, समाधान आबुटे, लोकप्रधान न्यूज चॅनेलचे दक्षिण सोलापूर तालुका प्रतिनिधी नारायण घंटे, नागनाथ क्षीरसागर, अस्लम शेख, नरसू शिंदे, करीम मुजावर, PM Patil, MD Dada Shaikh यांच्यासह परिवहन उपक्रमातील आजी माजी कर्मचारी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Solapur.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीयांना, सर्व सोलापूरकरांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सर्व मित्र परिवार, आमचे SMT परिवहन उपक्रमातील सर्व आमचे सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वतीने, मित्र परिवाराच्या वतीने आज माझा वाढदिवस साजरा केला. मला शुभेच्छा दिल्या तर मी त्या सर्वांचं मनपूर्वक ऋणी आहे आणि त्यांना सर्वांना मी आभार म्हणलं तर त्यांचं कमी होईल, पण माझ्या मनात त्यांनी कायमस्वरूपी आठवणी दिल्या त्यांनी. धन्यवाद सर्वांना. Thank you.
मक्तेदार म्हणून मी काम करत आहे. त्यामध्ये ज्यावेळेस मी फॉर्म भरायला इथं आलतो, एकमेव माणूस होता की ते कर्मचाऱ्याच्या साईडनं विचारायला आलेला, ते म्हणताना बागले साहेब. त्यांनी येऊन मला विचारले, मी स्टेशनच्या ऑफिसमध्ये होतो बसलेलं, मला येऊन विचारले, साहेब पगार काय करणार तुम्ही आणि तुम्ही कसं करणार? मी म्हणलं अकाउंट पे करणार आणि विथ त्यांना जी शासनाचा नियम आहे नियमाप्रमाणे पगार करणार. मला असं वाटलं की ते माझ्याकडे फॉर्म भरायला आले, परंतु त्यांनी कायम सर्व्हिसवाले आहेत हे मला माहित नव्हतं, कारण का माझी आणि त्यांची ओळखच नव्हती, परिचयच नव्हता. परंतु त्या व्यक्तीने पहिल्या एंट्रीपासून कामगाराच्या हितासाठी आणि काल देखील परवा देखील कुठे त्यांनी त्यांचं मन त्यांचं त्या कर्मचाऱ्यासाठी तळतळ होते, त्यांच्यासाठी धावपळाचं त्यांच्यात एक ऊर्जा आहे तशी. मग आता सध्या त्यांच्या बर्थडे निमित्त अशीच ऊर्जा त्यांच्या अंगी यावी आणि जे करून त्यांनी जे हातात काम घेतलंय त्याला प्रत्येकी यश मिळत राहो, हीच माझी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.
आपल्याला अनिल बागले या रूपाने नवीन युगात त्यांनी प्रवेश केले. आज त्यांचा वाढदिवस आहे. चांगला दिवस असल्यामुळं आपण सर्व मित्र परिवाराकडून त्यांचा आपण वाढदिवस साजरा करीत आहोत. तर या कार्यक्रमासाठी आपले लेबर करजगी बापूसाहेब, बापू, भारताचे लाडकू बापू आणि आपले वाहतूक शाखेचे वाहक वित्त देवी शिंदे साहेब आणि बंधू आणि मित्र आणि उत्तरकर सर्वांचं मी मनापासून स्वागत. लखन बंडगर.
मी नागेश मेत्रे, परिवहन वाहतूक निरीक्षक म्हणून सेवानिवृत्त झालो. आज माझे मित्र श्री अनिल बागले यांचा वाढदिवस असल्या कारणाने भारतीय स्वातंत्र्य दिनाप्रमाणे भारत स्वातंत्र्य होऊन आज 79वा झाला, तर त्याप्रमाणे आज माझे मित्र अनिल बागले यांचा वाढदिवस 15 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही सर्व मित्र परिवार तर्फे साजरा केला आहे. त्यांचं आयुष्य, आरोग्य सुखाचं व समृद्धीचं जावं अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. बागले हे कामगारांचं नेतृत्व करतात, ते मनमिळाऊ आहेत, कामगारांसाठी झटतात. पगार वेळेवर मिळाला नाही किंवा पगारीसाठी वादविवाद करून पगार मिळवण्याचा प्रयत्न करतात. असंच त्यांना यश येवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना आता आरोग्य सुखाचं व समृद्धीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.